तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मुक्ता आणि अनिता दोघेही किचनमध्ये काम करत असतात. त्यावेळेस अनिताने आपला चेहरा पूर्ण ओढणीने झाकून घेतलेला असतो. तेव्हा मुक्ता बोलते, अनिता तुझ्या चेहऱ्याला काय झाले दाखव बरू. तर आता अनिता बोलते, काही नाही, ते ना काम करताना लागलंय मला, घरात पडले तेव्हा. तेव्हा मुक्ता बोलते, खोटं सांगू नको, मी पण एक बाई आहे आणि काम करताना कुठे जखमा होतात, कसं लागतं हे मलाही चांगलं कळतंय. काय झालंय अनिता? तेव्हा आता अनिता रडू लागते. मग मुक्ता लगेच तिला तिथेच टेबलवरती खुर्चीवरती बसवते. तेव्हा आता लगेच अनिता सांगू लागते, माझा नवरा खूप दारू पितो आणि मला खूप मारतो, माझा हातही खूप सुजला होता, त्यामुळे मी एवढ्या दिवस कामाला येऊ शकले नाही. पण आता अनिता रडत असते. तेव्हा मुक्ता बोलते, अगं अनिता मग तू एवढा त्रास का सहन करते, का कुणाला काही सांगत नाही? तू न सांगितलं नाही तर कसं कळेल बरं, का एवढा त्रास सहन करते? आपण ना पोलीस कंप्लेंट करूया. तर हे सगळं बोलणं आता कार्तिक ऐकत असतो. त्याच वेळेस इंद्रा तिथे येते आणि इंद्रा म्हणते, सणासुदीच्या काय गप्पा मारत बसलाय का, तुम्हाला काही कामधंदे नाही आहे का? आणि अनिता एवढ्या दिवस सुट्ट्या घेतल्या ना, आता इथे बसून गप्पा मारते. तुला जर काम करायचं नसेल तर तसं सांगून टाक, मी दुसरी बाई बघते. तेव्हा आता मुक्ता बोलते, अहो मम्मी ऐकून घ्या, तिच्या घरी खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, तिच्या नवऱ्याने तिला किती मारलं आहे, मी तिला तेच सांगत होते, तू का सहन करते, पोलीस कंप्लेंट का करत नाही? तेव्हा आता लगेच इंद्रा बोलते, आली मोठी पाठीशी उभी राहणारी, तुला काय करायचं आहे तिच्या घरचं? तेव्हा आता मुक्ता बोलते, हो आई, आपण नाही तिची साथ देणार तर मग कोण देणार, कोणी नाही आहे तिला शेअर करायला. आणि हो, तिला जर पोलिसात कंप्लेंट करायला लावली तरच तिचा नवरा सुधारेल ना, नाहीतर तो असाच त्रास देत राहील. तेवढ्यात आता इंद्रा काही बोलायला जाणार तेच कार्तिक येतो आणि म्हणतो, आई आई मुक्तावाहिनी एकदम बरोबर बोलताय, हो की नाही? आता अनिता आपल्या घरचा एक भाग आहे जणू, आणि तिची मदत आपण नाही करणार तर कोण करणार? असं बाईवरती अन्याय झालेला मला तरी नाही बघत. आई तुम्ही यावेळेस चुकताय, खरंच अनिताच्या पाठीशी आपण ठामपणे उभी राहायला हवं, नाहीतर तिचा नवरा असाच त्रास देत राहील. असे आता खोटे नाटक कार्तिक इथे करत असतो. तेव्हा तो म्हणत असतो, मुक्तावहिनी तुम्ही अगदी बरोबर बोलताय. तेव्हा आता लगेच इंद्रा बोलते, खरंच जावई माझ्या स्वातीने लई नशीब काढले, तिला तुमच्यासारखा नवरा भेटला, खरंच योग्य नवरा भेटला तिला, लय भारी. तर इकडे आता सागर आतमध्ये रूममध्ये काम करत असतो. त्याच वेळेस आता सावनी त्याला आदित्यच्या फोनवरून फोन करते. तेव्हा सागर बोलतो, आदित्यच्या फोनवरून का फोन केलायस तू? तेव्हा सावनी म्हणते, तसंही मी माझ्या फोनवरून फोन केल्यानंतर तू घेत नाही ना माझा फोन, म्हणून मी आदित्यच्या फोनवरून फोन केलाय. आता सावनीनेच फोन स्पीकरवरती ठेवलेला असतो. आदित्य हे सगळं बोलणं ऐकत असतो. तेव्हा लगेच सावनी बोलते, कसं आहे ना, आज तू सणासुदीचा गुढीपाडव्याचा पहिला दिवस आहे ना, आदित्यलाही सईला भेटायचे, मग तू सईला घेऊन इकडे ये ना आमच्या घरी. तेव्हा सागर म्हणतो, नाही नको, वाटलंच तर आदित्यला इकडे पाठव, मी घ्यायला येतो त्याला. आता मात्र लगेच तर काही बोलणार तेच आदित्य म्हणतो, पप्पा प्लीज या ना, मला ना वर्षाचा पहिला दिवस तुमच्या आणि सईबरोबरती घालवायचा, या ना. तेव्हा आता सागर म्हणतो, सावनी फोन स्पीकरवरती होता का? तेव्हा सावनी म्हणते, हो फोन स्पीकरवरती आहे आणि त्यामुळे जपून बोल, काय बोलायचं ते. तर इथे आता इकडे कार्तिक मुक्ताला म्हणत असतो, खरंच मुक्ता वहिनी तुम्ही अगदी योग्य बरोबर बोलताय, अनिताला आपण न्याय मिळवून द्यायलाच हवा, नाहीतर ना हे सगळं खूप अवघड होऊन जाईल. तेव्हा आता लगेच म्हणत असतो, अनिता एकदम माझ्या बहिणीसारखी आहे आणि आई आपल्या घरात जर आपल्या एखाद्या मुलीवरती असा अन्याय होत असता तर आपण बघितलं असता का? नाही ना. त्याच्याविरुद्ध काहीतरी कंप्लेंट केली असती, त्याला शिक्षा दिली असती ना, मग बरोबर आहे का नाही? आजपासून अनिता माझी बहीणच आहे आणि त्यामुळे तिला या प्रॉब्लेममधून मी बाहेर काढणारच आहे. आता मात्र इंद्रा आपल्या जावयाचं खूपच कौतुक करू लागते, पण इथे मुक्ताला मात्र कार्तिकचा जरा रागच येत असतो. तर इकडे आता लगेच सागर कार्तिक आदित्यला म्हणत असतो, हे बघ आदित्य बाळा, तुला इकडे यायचं आहे ना, पण मला मुक्ताची परवानगी घ्यावी लागेल. तेवढ्यात आता आदित्य तिथून निघून जातो. सावनी म्हणते, आता आदित्य गेलाय, कारण तू त्या मुक्ताचं नाव घेतलं ना, त्याला नाही आवडत ते. तेव्हा आता सागर म्हणतो, फोन बंद कर सावनी, उगाच आपलं काहीतरी बडबड करू नको. तर तेवढ्यात आता मुक्ता तिथे आलेली असते. तर मुक्ताने आता सागरचे सर्व बोलणे ऐकलेले असते. त्या मुक्ता बोलते सागरला की मी तुमचं सगळं बोलणं ऐकलंय, तुम्ही सईला घेऊन आदित्यकडे जाऊ शकता, आज सणासुदीचा दिवस आहे. आता मात्र सागर खरंच खूप खुश होतो. तेव्हा आता लगेच तो मुक्ताला thank you म्हणतो, पण मुक्ता तिथून निघून जाते. तर इकडे आता सावनी म्हणत असते, मुक्ता तू माझ्या आदित्यचा जसा ब्रेन वॉश केला ना तसा मी आता सईचा करणार आहे, बघच आता मी काय करते. तर इकडे सावनीनं आता तिच्या नोकरांना सांगितलेलं असतं, सगळं काही पिझ्झा पास्ता जे काही असेल ते सगळं मागून ठेवा, कारण सई जेव्हा काही मागेल तेव्हा आपल्याकडे ते द्यायला हवं पाहिजे. त्यामुळे तिला जे आवडेल ते सगळं घेऊन यायला तिने आता आपल्या नोकरांना सांगितलेलं असतं. तेव्हा तर ती म्हणत असते, बघ आता मुक्ता, सईला मी माझ्या बाजूने कसं वळवते ते सागरही बघतच राहील. तर इकडे आता इंदिरा, स्वाती, अनिता आणि कार्तिक सर्वजण खूपच खुश असतात. त्याच वेळेस मुक्ता भाजीपाला घेऊन येते. तेव्हा आता कार्तिक लगेच तिच्या हातातून पिशव्या घेतो आणि म्हणतो, मुक्ता वहिनी द्या द्या इकडे. तेव्हा मुक्ता बोलते, नाही नको मी ठेवते ना. तेव्हा कार्तिक बोलतो, हो एक बाई एवढं काम करते आणि पुरुष फक्त बघत बसतोय, नाही नाही हे नाही जमणार. आता मात्र लगेच अनिताच्या चेहऱ्यावरती हसू बघून मुक्ता बोलते, अनिता काय झालंय, तुझा चेहरा एवढा खुललेला बघून बरं वाटलं. तेव्हा आता लगेच अनिता बोलते, माझे सगळे प्रॉब्लेम दूर झालेत ताई, फक्त कार्तिक भाऊजीमुळे. तेव्हा आता लगेच मुक्ता बोलते, काय झाले नेमकं, सर्वजण खूप खुश दिसताय. तेव्हा इंद्रा बोलते, खरंच माझ्या स्वातीने लय नशीब काढलंय, तिला खरंच खूप चांगला नवरा मिळालाय. तेव्हा आता लगेच मुक्ता विचारू लागले, नेमकं काय झालंय? तर इकडे आता सागर आदित्यच्या घरी आलेला असतो. तेव्हा सई ही सावनीजवळ टेबलवरती बसलेली असते. तर आदित्य आपलं बनवलेलं प्रोजेक्ट सागरला दाखवत असतो.
तेव्हा सागर म्हणतो, वाव, खूप छान बनवले, कसं बनवलं हे? तेव्हा आता आदित्य लगेच सांगतो की सोशल मीडियावरती मी काही व्हिडिओज बघितले आणि त्यातून बनवलं, खूप छान आहे ना पप्पा, चला आपण आहे ना मस्त ना कॅरमचा खेळ खेळूया. तेव्हा आता सागर मनाशीच म्हणतो, खूप दिवसांनी आदित्य माझ्याशी सगळ्या गोष्टी शेअर करतोय एकदम मनापासून, असं वाटतं आमच्यात कधीच दुरावा नव्हता आणि हे सगळं फक्त मुक्तामुळे शक्य झालंय. खरंच मुक्ताचे खूप आभार मानले पाहिजे, पण त्या या सगळ्यामुळेच तर मी मुक्ताला दुखावलं. हे सगळं विचार करत असतानाच लगेच आता आदित्य बोलतो, पप्पा कुठे हरवलाय तुम्ही, कसला विचार करताय? तेव्हा सागर म्हणतो, काही नाही काही नाही, चल आपण खेळ खेळूया. तर इथे आता सावनी सईला म्हणत असते, सई तुला काय हवंय, पास्ता हवाय का, का चॉकलेट मिल्क काही हवंय का? तेव्हा लगेच सई म्हणते, नाही, मुक्ताईने सांगितलंय बाहेरचं काही खायचं नसतं, ते खूप हेवी असतं, त्याने पोट दुखतं. तेव्हा आता लगेच सावनीला बोलते, ए सावनी मम्मा तुम्हाला ना चिंटू पिंटूची गोष्ट सांग ना गं. तेव्हा सावनी मोबाईलमध्ये बघून गोष्ट बघत असते. तेव्हा सई बोलते, माझी मुक्ताई मनाने तयार करून सांगते, अशी मोबाईलमध्ये बघून नाही सांगत, तुला नाही येत का? तेव्हा आता सई लगेच सागरला आवाज येते आणि म्हणते, पप्पा घरी चालणार आहे, मला मुक्ताईची आठवण येते. तेव्हा लगेच आता सई सागरला म्हणते, मला खरंच खूप भूक लागली रे पप्पा, चल ना. तेव्हा सावनी बोलते, तुला काही हवं आहे का, पिस्ता वगैरे घे ना, मी सगळं बनवलं आहे तुझ्यासाठी, घे ना माझ्या हाताने. आता मात्र सागर हसू लागतो. तेव्हा सावनी आता म्हणत असते, सई खा ना गं. तेव्हा सई बोलते, नाही, माझी मुक्ताईने सांगितले असलं बाहेरचं खाल्लं ना की पोट दुखतं, नाही नाही मला नको आहे. तर आता सावनी मनाशीच बोलते, सारखं मुक्ताई मुक्ताई जपच लावलाय, एखाद्या देवाचं एवढा वेळा नाव घेतलं असतं तर देव प्रकट झाला असता. तर आता लगेच सागर म्हणतो, सई ठीक आहे, तुला नाही आवडत ना, मग आपण घरी जाऊया. त्याच वेळेस आता सावनी बोलते, नाही नाही नको, तुला काय खायचं आहे मी सांग ना, मी ऑर्डर करते. तेव्हा लगेच सई बोलते, तू आलू पराठा बनवते का? तेव्हा आता सावनी बोलते, काय आलू पराठा, ते तर तू रोजच खाते ना, कधीतरी हे पण खाऊन बघ ना, तुला आवडतं ना, आणि तू पहिलं हे सगळं खायची ना. तेव्हा सई बोलते, हो मी आधी खात होते, पण आता मुक्ताईने मला सांगितल्यापासून मी हे सगळं नाही खात, मला नाही आवडत. तर सागर म्हणतो, सई जाऊ दे ना, तुझ्या सावनी मम्माला तसंही काही बनवता येत नाही. तेव्हा त्या लगेच सावनी बोलते, नाही येतंय मला आलू पराठा बनवता आणि मी लगेच बनवते. असे म्हणून आता सावनी किचनमध्ये जाते. तर आता सावनी आलू पराठा बनवायला लावते. तेव्हा ती म्हणत असते, आजच नेल पॉलिश लावली नखांना, सगळे माझे नखं खराब होऊन जातील, ही सई पण ना, तिला पण सारखी मुक्ताई आणि तिचे ते आलू पराठे. ते सावनी किचनमध्ये पीठ मळत असते. त्यावेळेस तिच्याकडून खूप पाणी पडतं, तिला काही जमत नाही. ती म्हणत असते, कशाला हवेत हे आलू पराठे. आता मात्र सागर सावनीची सगळी मजा बघत असतो. तर इथे आदित्य आता सईला त्याने बनवलेलं प्रोजेक्ट दाखवत असतो. त्यावेळेस आता सागर लगेच किचनमध्ये सावनीकडे जातो आणि म्हणतो, सावनी जमतंय की नाही? तर इथे सावनीने बाहेरून चार आलू पराठे ऑर्डर केलेले असतात. तेव्हा सागर म्हणतो, बाहेरून मागवतेस? तेव्हा सावनी बोलते, तुला काय करायचं आहे, बाहेरून मागू कुठून मागू, पण सईला जे हवं ते मी देऊ शकते ना.
तेव्हा आता लगेच सागरला ती बोलते की मी हे सगळं घरी बनवलं आहे सईसाठी, मग तिला ते खायला काय होतं? तेव्हा सागर म्हणतो तू घरी बनवलं आहे, आलू पराठे बनवता आले नाही तेव्हा तू हे सगळं कसं बनवलं आहे, मला नाही वाटत हे सगळं तू बनवलंस. तेव्हा सावनी बोलते पण तुला काय करायचं आहे, मी मागवून तर शकते ना. तेव्हा आता लगेच सागर बोलतो तू ना एक आई म्हणून कमी पडते खूप सावनी, खरंच मला ना खूप हसू येतं आहे तुझ्यावरती, तुला दोन आलू पराठे आपल्या मुलीसाठी नाही बनवता येत म्हटल्यानंतर किती अवघड आहे. तर इकडे आता लगेच अनिता मुक्ताला सांगू लागते, खरंच कार्तिक भाऊजींनी माझ्या घरी पोलीस आणले आणि माझ्या नवऱ्याला असा दम दिला ना की तो इतका घाबरलाय आणि तो म्हणाला की हे सगळं दारूमुळे होते म्हणून त्यांनी दारू पण सोडली ताई, खरंच कार्तिक भाऊजीमुळे माझं सगळं टेन्शन दूर झालं. तेव्हा आता लगेच इंद्राही कार्तिकचं कौतुक करू लागते. तेव्हा कार्तिक म्हणतो खरंच आई तुम्हाला सांगू का, माझ्या आईलाही असाच त्रास होत होता, त्यामुळे मी ते खूप दिवस सहन केलं, पण आता तेव्हापासून मला कुठल्याही माऊलीवरती होणारा त्रास बघवत नाही, त्यामुळे मी खरंच हे सगळं अनितासाठी माझी बहीण म्हणून केलं आहे, तिचा हा प्रॉब्लेम दूर केला आहे. आता मात्र कार्तिक लगेच रडण्याचं नाटक करू लागतो. तर इंद्रा आता त्याला लगेच धीर देण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र मुक्ताला कार्तिकचा रागच येत असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मुक्ता सईला फोन करते आणि म्हणते सई घरी ये लवकर, मी तुझ्यासाठी आलू पराठे बनवते बरं का. तेव्हा सई बोलते मुक्ते तुला कसं कळलं मला आलू पराठे खायचे ते? तेव्हा मुक्ता बोलते अगं मी तुझी आई आहे ना. आता हे सगळं बोलणं ऐकून सावनीला मात्र खूपच राग येतो. त्यानंतर इथे आता मुक्ता तिच्या मनाशीच बोलत असते, तेव्हा ती म्हणत असते खरंच आदित्यसाठी सागर खोटं बोलले होते ना. तर मात्र तिचं मन तिला सांगू लागतं की नाही, आदित्यसाठी सागरने तुझं मन का मोडावं, तुला आता योग्य निर्णय घ्यायचा आहे, सागरची बाजू घेऊ नको, आता तुला तुझा योग्य निर्णय घ्यायचा आहे. पण मात्र मुक्ता तिच्या मनाचं ऐकेल की काय निर्णय घेईल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला.